devendrafadnavis यांच्यापेक्षा नवनीत राणा यांची ताकद जास्त वाढते का? सुषमा अंधारे. एकीकडे कोल्हापूर संस्थानाला महाविकास आघाडीचे सगळे नेते जाऊन सन्मानाने त्यांना उमेदवारी देतात, तर दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारांना 4-4 दिवस दिल्ली येथे अमित शहा, मोदी भेटत नाहीत, त्यांना ताटकळत राहावं लागतं. एवढंच नव्हे तर नरेंद्र मोदी, अमित शहा हे devendrafadnavis पण 4-4 दिवस ताटकळत ठेवतात. परंतु एका तासाच्या आत ज्यांना उमेदवारी आधी जाहीर झाली, नंतर त्याचा पक्षप्रवेश झाला, त्यांना मात्र एका तासात अमित शहा हे भेट देतात. यावरून devendrafadnavis यांच्यापेक्षा नवनीत राणा यांची ताकद जास्त वाढते का असा प्रश्न निर्माण होत आहे. सत्ता केंद्र अमरावती तर होत नाही ना, असा सवाल करत devendrafadnavis यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असल्याची टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. नवनीत राणा यांच्यावर माझे वैयक्तिक रोष नाही, परंतु मला असं वाटतं ज्यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे, एकीकडे बर्वे यांचे जात प्रमाणपत्र एका दिवसात रद्द होते, दुसरीकडे वर्षानुवर्ष नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित असूनही तथाकथित महाशक्तीने उमेदवारी दिली, हे निश्चितच कुठेतरी खेदजनक आहे. न्यायालयाचा निर्णय आपल्याच बाजूने लागणार, जणू भाजपला हे कळून चुकलंय की काय अशी शंका येत आहे, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे.
काय खोटं बोलले मी? मला सांगा, एकीकडे कोल्हापूर संस्थानाला उमेदवारी अर्ज द्यायचा होता तर महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्रित गेले आणि अत्यंत सन्मानाने त्यांनी ती उमेदवारी त्यांना बहाल केली. दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असणाऱ्या, वंशज असणाऱ्या उदयनराजेंना 4-4 दिवस अमित शहा आणि मोदीजी ताटकळत ठेवतात, भेटत नाहीत. बरं, ते देवेंद्रजींना पण भेटत नाहीत, 4-4 दिवस ताटकळत ठेवतात. आम्ही ऐकलंय, तुमच्याच सगळ्या माध्यमातून आम्ही पाहिलंय. परंतु एका तासाच्या आत, मला वाटतं भाजपच्या इतिहासात ही पहिली घटना असेल की ज्यांचा पक्षप्रवेश नंतर झाला आणि उमेदवारी आधी जाहीर झाली. असं भाजपमध्ये कधीच होत नाही, निष्ठावंत वर्षानुवर्ष आहेत. मग याचा अर्थ जे भाजपचं सत्ता केंद्र महाराष्ट्रातलं नागपूर आहे, ते नागपूरचं अमरावतीला स्थलांतरित होत आहे का? देवेंद्रजींपेक्षा सुद्धा नवनीत राणांची ताकद जास्त वाढते का? की जिथे देवेंद्रजींना 4 दिवस वेटिंगवर ठेवलं जातं, परंतु नवनीत राणाला मात्र एका तासाच्या आत भेट मिळते. विशेष आहे. मला वाटतं देवाभाऊंच्यासाठी हे खतरे की घंटी आहे, देवाभाऊने संभालना चाहिए.
Bureau report, SBN Marathi, Amravati.